नमस्कार आपण पाहत आहात आदर्श महाराष्ट्र एक लाख सदोतीस हजार रुपये किमतीचा नऊ किलो गांज्याच्या झाडासह एक जण ताब्यात स्थानिक गुन्हे शाखा व पोलीस ठाणे अहमदपूरची संयुक्त कारवाई याबाबत सविस्तर वृत्त असे की पोलीस अधीक्षक सुमय मुंडे यांचे आदेशांमुळे लातूर जिल्ह्यातील अवैध धंद्यावर जोरदार कारवाई करण्यात येत आहे त्या अंतर्गत दिनांक अकरा सहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री अहमदपूर पोलीस ठाण्याअंतर्गत हगदळ गावाच्या शिवारात स्थानिक गुन्हे शाखा लातूर पोलीस ठाणे अहमदपूरच्या पोलिसांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनात कारवाई करत हगदळ गावाच्या शिवारातील एका शेतातून एक लाख सदतीस हजार सातशे पंच्याहत्तर रुपयांचा सा, नऊ किलो लागवड करण्यात आलेला गांजा जप्त करण्यात आला आहे अहमदपूर तालुक्यातील हगदळ गावाच्या शेत शिवारात गांजाची लागवड होत असल्याच्या गुप्त माहिती मिळाली होती त्या आधारे पोलीस अधीक्षक सुमय मुंडे अप्पर पोलीस अधीक्षक डॉ अजय देवरे यांचे मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखाचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर अहमदपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बिराप्पा भुसनोर यांच्या नेतृत्वातील पथकाने हगदळ गावाच्या शिवारातील राजू उर्फ देवराव मुंडे वय बत्तीस वर्ष राहणार हगदळ तालुका अहमदपूर जिल्हा लातूर यांच्या शेतात छापा टाकून किलो वजनाची झाडे जप्त केली आहेत या प्रकरणी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर शेतमालक राजू उर्फ देवराव मुंडे वय बत्तीस वर्ष राहणार हगदळ तालुका अहमदपूर जिल्हा लातूर याला अटक करण्यात आली आहे गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस करीत आहेत सदरची कारवाई वरिष्ठांचे मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर पोलीस ठाणे अहमदपूरचे पोलीस निरीक्षक बिराप्पा भुजनूर यांच्या नेतृत्वात पथकातील पोलीस उपनिरीक्षक राजभाऊ घाडगे महिला पोलीस उपनिरीक्षक जाधव सहाय्यक फौजदार दि, दिंडगे पोलीस अंमलदार कुराब पठाण चौधरी कछवे मदने केंद्रे सूर्यवंशी मुंडे यांनी केले आहे आदर्श महाराष्ट्र न्यूजकरिता उदय गुंडिले अहमदपूर अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा आदर्श महाराष्ट्र न्यूज धन्यवाद